नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूयात गरुड पुराण म्हणजे काय. गरुड पुराण हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा पुराण ग्रंथ आहे. हा 18 महापुराणांपैकी एक आहे. भगवान विष्णूने गरुडाला सांगितलेले उपदेश या पुराणात आलेले आहेत, म्हणूनच त्याला गरुड पुराण असे नाव मिळाले. तर आपण पाहूया यामध्ये काय काय असते. एक म्हणजे धर्म, अध्यात्म आणि भक्ती, याचा अर्थ योग्य जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन. 2, सृष्टी आणि ब्रह्मांडाची माहिती, म्हणजेच जगाची निर्मिती, देव दानव कथा. 3, नैतिक वर्तन आणि नीतिशास्त्र, म्हणजेच चांगलं वाईट कसं ओळखायचं. 4, मृत्यूनंतरची अवस्था, म्हणजेच आत्मा शरीर सोडल्यावर काय होतं, यमलोक, स्वर्ग, नरक यांचे वर्णन. 5, श्राद्ध व अंत्यसंस्कार विधी, म्हणजेच मृत्यूनंतरचे संस्कार आणि श्राद्धाचे महत्त्व. 6, औषध आणि आयुर्वेद, म्हणजे आरोग्य टिकवण्याचे काही उपाय. विशेष महत्त्व: गरुड पुराणाचा उल्लेख मृत्यू, आत्मा आणि परलोकाविषयीच्या शिकवणुकीसाठी जास्त केला जातो. म्हणूनच मृत व्यक्तीच्या घरी हे पुराण वाचले जाते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गरुड पुराण आपल्याला जगण्याची नीती, मृत्यूनंतरचं रहस्य आणि आध्यात्मिक मार्गदर्शन शिकवणारा एक ग्रंथ आहे. चला तर मग भेटूया मित्रांनो पुढच्या भागात अशाच एका नवीन माहितीसह. त्यासाठी चॅनलला नक्की जोडून राहा. Thank you.